M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नेर्ले येथे रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तींकडून मालमत्तेचे नुकसान. दिनांक अठरा महाराष्ट्र प्रतिनिधी आयुब पठाण, नेर्ले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीकडून मालमत्तेचे नुकसान केले. याविषयी स्नेहलता महेंद्र डोंगरे यांनी याबाबत कासेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात गेले, परंतु अजून पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या नाही. घडलेला प्रकार गंभीर स्वरूपाचा असून यामागच्यावर पोलीस कारवाई करणार का, असा आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.